नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, आपल्याला सर्वांना न एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. नोटीस नंबर सोळा, C E T cell Maharashtra state counselling प्रोसेसमधील neet U G दोन हजार चोवीसच्या प्रोसेसमधील CAP round two B M S, B U M S आणि बी एच एम एस म्हणजेच ग्रुप बीमधील दुसऱ्या राऊंडचं आणि तिसऱ्या राऊंडचं रिशेड्यूल करण्यात आलं आहे, म्हणजे परत बदल करण्यात आले आहे. वास्तविक सर्व डेट्स थोडेशा बदल झालेले आहेत, कारण ऑल इंडियाचं सुद्धा लास्ट डेट जी आहे म्हणजे स सहा तारखेच्या दुपारपर्यंत आपल्याला रिझाईन करण्याची डेट एम सी सी आली होती. त्यामुळं महाराष्ट्रामधलं सी ई टी सेलचं सुद्धा म्हणजे शेड्यूल बदलायलाच पाहिजे होतं, बदलणार होतं हे समजा आहे. हे जे शेड्यूल आहे ते फक्त B M S, B H M S आणि बी यू एम एससाठीचं कॅप राऊंड टू आणि कॅप राऊंड थ्रीचं रिशेड्यूल करण्यात आले, म्हणजे परत एकदा वेळापत्रक देण्यात आलेलं आहे. ते मी तुम्हाला सांगतोय. डिक्लेरेशन ऑफ लिस्ट जे आहे ती दुसऱ्या राऊंडची लिस्ट मात्र आज न होता उद्या पब्लिश होणार आहे, म्हणजे सहा दहा दोन हजार चोवीस, सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला B M S, B H M S आणि बी एम एसच्या लिस्टची दुसऱ्या राऊंडची पहिली लिस्ट विड्रॉ करण्यात आलेली आहे, माघार घेण्यात आलेली आहे आणि ती नवीन लिस्ट तुम्हाला सहा तारखेला, आज तारीख पाच तारीख आहे, पाच शनिवार, पाच तारीख आहे, शनिवार आहे, उद्या सहा तारखेला रिझल्ट लागणार आहे. बाकीच्या सर्व विद्यार्थ्यांनी ज्याने कॉलेजवर गेलेले आहेत त्यांनी तिथंच कुठेतरी राहा किंवा परत यायला काही हरकत नाही, कारण लिस्ट नवीन लागणार आहे. जॉईनिंगची डेट मात्र आपल्याला सात तारखेपासून ते दहा तारखेच्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ठेवले. सात, आठ, नऊ, दहा, चार दिवस आपल्याला दिलेले आहेत. Last date of CAP round व रेजिग्नेशन म्हणजे या दुसऱ्या राऊंडमधल्या विद्यार्थ्यांना सोडण्यासाठीची लास्ट डेट मात्र तेरा ऑक ऑक्टोबर दोन हजार चोवीसची दिलेली आहे. त्यावेळेस फोरफिट फीज होणार आहे. आणि दुसऱ्या तिसऱ्या राऊंडचं मात्र रिशेड्यूल पण करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये revised tentative schedule of CAP round three NEET U G दोन हजार चोवीस B M S, B U M S आणि बी एच एम एस म्हणजे आयुष कोर्सेससाठीचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन पंधरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दिलेलं आहे. म्हणजे तिसऱ्या राऊंडला आपल्या सर्वांना माहीत आहे की तिसऱ्या राऊंडला आपण किंवा राऊंड थ्री म्हणतात, अगोदर याला मॉपअप राऊंड म्हटलं जायचं. या राऊंडचं रिशेड्यूल नंतर री रजिस्ट्रेशन म्हणजे जे दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज मिळून न जॉईन केलेल्या विद्यार्थ्यांसाठी परत एकदा रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं, किंवा ज्यांचं <clears throat> आजपर्यंत रजिस्ट्रेशनच झालं नाही अशा विद्यार्थ्यांना मॉपअप राऊंडमध्ये किंवा राऊंड थ्रीमध्ये रजिस्ट्रेशन करता येत आहे. त्यामध्ये मात्र B M S, B M S आणि B H M S group B, त्याचबरोबर बी ग्रुप सीचं सुद्धा यावेळेसच रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ह्याचं कॉम्ब कंबाईनच दिलेलं आहे. एवढं या निमित्तानं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कॅप राऊंड जे थ्री आहे ते तिसऱ्या राऊंडचं शेड्यूल मात्र ग्रुप बी आणि ग्रुप सी म्हणजे बी एम एस आणि फिजिओथेरपीचं दोन्हीचं सुद्धा एकाचमध्ये दिलेलं आहे. पंधरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत रजिस्ट्रेशन करता येणार आहे संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. पेमेंटचं सुद्धा आपल्याला सतरा तार सतरा तारखेपर्यंत संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत करणार आहे.
दुसरी गोष्ट, बी एम एससाठीचं रजिस्ट्रेशनची कॅन्डिडेटसाठी जनरल लिस्ट आपल्याला अठरा तारखेला लागेल. त्याचबरोबर कॉमन मेरिट लिस्ट आपल्याला अठरा तारखेला लागेल आणि सीट मॅट्रिक्स आपल्याला अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला लागेल. प्रेफरन्सेस म्हणजे चॉईस फिलिंग आपल्याला एकोणीस, वीस, एकवीस तीन तारखे तीन दिवस दिलेले आहेत. एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करता येणार आहे. रिझल्ट आपल्याला तेवीस तारखेला डिक्लेअर होईल आणि चोवीसपासून अठ्ठावीसपर्यंत पाच दिवस आपल्याला रिपोर्टिंगसाठी मिळणार आहेत. Prescribed last date of resign the seat without penalty. Any cancellation after this round will lead to penalty as per clause sixteen of the information brochure. Information ब्रोशरमध्ये अठ्ठावीस दहा दोन हजार चोवीसच्या नंतर जर रिझाईन करण्यात आलं असेल, करायची डेट लास्ट डेट अठ्ठावीस तारीख आहे. आजपर्यंतचे सगळे सीट्स आपल्याला आपल्याला विड्रॉ करता येतात ग्रुप बीचे आणि ग्रुप सीचे. ती अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अगोदर रिझाईन करायचं आहे. एकोणतीस तारखेपासून तुम्हाला संपूर्ण भा पाच दिवसा पाच वर्षाची फीज आपल्याला कॉलेजची भरावी लागणार आहे किंवा इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये जी दिलेली फाईन आहे ती फाईन आपल्याला भरावी लागणार आहे. एकंदरीत पहिलं शेड्यूल जे होतं ते बदल झालेलं आहे. एवढंच सांगण्या सांगण्यासाठी आपण आलो होतो. ते म्हणजे आपल्याला जॉईनिंग जी डेट आहे ती जॉईनिंगची डेट आपली बदललेली आहे. म्हणजे रिप रिझल्ट पाठीमागचा विड्रॉ केला आहे. सहा दहा दोन हजार चोवीसला रिझल्ट परत लागेल आणि सात तारखेपासून दहा तारखेपर्यंत आपल्याला जॉईनिंगसाठी वेळापत्रक दिलेलं आहे. हे फक्त B M S, B U M S आणि बी एच एम एससाठी आहे. एम बी बी एसचं जे आहे तसंच तशीच प्रोसेस आहे. आपल्या सर्वांना प्रत्येक वेळी अगदी डेली अपडेट्स आणि अगदी क्षणाक्षणाच अपडेट देण्यासाठी आपल्या ह्या व्हिडिओ चॅन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर आपल्या हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा. ज्यांना काही पेड सर्व्हिसेस, मॅनेजमेंट कोटा वगैरे पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी आपल्याला पर्सनल संपर्क करू शकतात. एम बी बी एस आणि बी एम एस इतर राज्यामधले किंवा महाराष्ट्र राज्यातल्या मॅनेजमेंट कोट्यासाठी शंभर टक्के ऑथेंटिक ॲडमिशन करून देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.